पहिल्या पार्टमध्ये आपण शिवकालीन हत्यारे बघून आता आर्ट्स रिलेटेड गोष्टी बघणार होतो. रात्र असल्याने बरंच असं पब्लिक हे फेस्टिवल पाहण्यासाठी आलं होतं. पहिल्याच गेटने आत गेलो. मस्त अगदी ऑर्केस्ट्रा चालू होता आणि त्यात आपली मराठी गाणी, वा नादच खुळा. तिथे असलेले विविध स्टॉल बघून गेलो दुसऱ्या गेटने आत. आत शिरता समोरच महाराजांचा मोठा बॅनर दिसून आला. तसंच तिथे बरेच आर्टिस्ट देखील उपलब्ध होते. अगदी हुबेहूब लाईव्ह आर्ट देखील काढण्याचं काम तिथे मला पाहायला मिळालं. इथे देखील असे बरेच वेगवेगळे शॉप होते. त्यातीलच आपल्या मालवणी बोलीभाषेतील टी शर्ट शॉप, अर्थातच बायग्या. प्रचंड असलेली गर्दी बघून मी पुढे निघालो. तिथे देखील बरेच असे वेगवेगळ्या गोष्टींचे स्टॉल मला पाहायला मिळाले. तिथून मग निघालो थेट आर्ट गॅलरी बघायला. तिथे मला बरेच अशी पुस्तकं तसेच डोळ्यांनाही लाजवेल अशा पेंटिंग मला पाहायला मिळाल्या. त्यात एक नंदीबैलाची असलेली पेंटिंग बघून तर पार भारावूनच गेलो. त्याचप्रमाणे विविध क्रिएटिव्हिटीने बनवलेली जहाजे देखील इथे आपल्याला पाहायला मिळतात. वाह, उत्तम. सर्वात भारी म्हणजे Mumbai ची लाईफलाईन असलेली आपली लोकल ट्रेन, तसंच मेट्रो, कोकण रेल्वे या सर्व ट्रेनचे छोटे मॉडेल देखील इथे मला पाहायला मिळाले. या सर्व गोष्टी मनात साठवून निघालो थेट परतीच्या प्रवासाला.